पार्टीचा महायुतीचा, नरेंद्र साहेबांचा, नितेश राणे साहेबांचा, नितेश राणे साहेबांचा, पार्टीचा विजय, महायुतीचा.
कळसुली पंचायत समिती मतदारसंघातून एकतर्फी विजय मिळाला आहे. प्रदीपजी, काय सांगाल एकंदरीत प्रतिक्रिया?
काय नाही, आपले जे भारतीय जनता पार्टीचे प्रामाणिक कार्यकर्ते आहेत त्यांचं हे यश आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, आमचे लाडके खासदार आदरणीय नारायणरावजी राणेसाहेब, तसेच पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब, प्रदेशाध्यक्ष साहेब, तसेच इतर जे थोर मोठे सगळे जे काय आपले पदाधिकारी आहेत त्यांनी ते सगळ्यांचं यश आहे. त्यांनी माझ्यावर जी जबाबदारी दिली आहे आणि मला निष्ठेचं जे फळ दिलं आहे ते खरंच खूप गोड आहे, कारण यश पण एकतर्फी मिळालं आहे, त्यामुळे मी खुश आहे. आणि येणाऱ्या दहा एप्रिलला नारायणरावजी राणेसाहेबांचा वाढदिवस आहे, मी हा विजय त्यांच्या चरणाशी अर्पण करतो.
एक वर्ष आपण भाजपचं काम केलं, एक एकनिष्ठेनं काम करत होतात, आतापर्यंत कुठं संधी मिळत नव्हती, परंतु प्रथमतः संधी मिळाली आणि जवळपास पाच सहा गावांचं प्रतिनिधित्व करण्याची ही अ, संधी मिळालेली आहे. काय प्रतिक्रिया?
याच्या आधी पण मी हळवलचा उपसरपंच म्हणून काम केलं आहे भारतीय जनता पार्टीतनं आणि आताही पाच गावची संधी मिळाली आहे. जे ज्या काही समस्या आहेत, मी डोअर टू डोअर फिरल्यामुळे प्रत्येकाच्या समस्या माझ्या कानी आलेल्या आहेत, त्या मी सोडवण्याचा शंभर टक्के प्रयत्न करणार.
लक्षात.